राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. शेतकरी कष्टकरी संघ आणि बळीराजा महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानं स्वर्गीय अनंतरावजी देवसरकर सभागृह, उमरखेड येथे राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम प्रमुख अतिथींच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर, माता रमाई यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मीबाई नलावडे ह्या होत्या, तर प्रमुख वक्ते म्हणून सुनीताताई विलास काळे यवतमाळ इथून आल्या होत्या. सुनीताताई विलास काळे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ, मासाहेब क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला आणि उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आधुनिक काळातील स्त्रियांना राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई, अहिल्यादेवी, माता रमाई यांचे विचार अंगीकारण्याची गरज असल्याचं प्रतिपादन त्यांनी यावेळेस केलं. आधुनिक काळातील स्त्रियांना राष्ट्रमातांचा होत चाललेला विसर ही खूप खेदाची गोष्ट असल्याचं प्रतिपादन सुद्धा त्यांनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रविता लकडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन शारदाताई धात्रक यांनी केलं. या कार्यक्रमाला शेतकरी कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष देवानंद पाटील मोरे, बरवडव सर, बालाजी पाटील वानखेडे यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुष मंडळी उपस्थित होती. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, उमरखेड.
आज जे विचित्र चित्र आहे सगळ्या देशामध्ये, त्या सगळ्या विचित्र चित्रामध्ये आपण काही चांगलं चित्र रेखाटण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ते चित्र रेखाटण्याची जबाबदारी आपल्या इथे बसलेल्या लोकांवर आहे. आपण जबाबदार आहोत म्हणून इथे आहोत. आणि काही वाटून वाईट वाटून घ्यायचं मोरे भाऊ, काही वाईट वाईट नका वाटून घेऊ, बरोबर धात्रक ताई, कारण जी माणसं काम करतात त्या माणसाला माहीत असतं की काय.